जिंतूर तालुक्यातील कुरेशी समाज, जनावरांची खरेदी विक्री करणारे व्यापारी तसेच शेतकरी बांधव यांच्यावर वाढत्या अन्यायाविरुद्ध बेमुदत संप सुरू करण्यात आला आहे. या संदर्भात समस्त कुरेशी समाजाच्या तर्फे मूक मोर्चा काढून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव, अल्पसंख्याक आयोग व पशुसंवर्धन मंत्री यांना तहसीलदार मार्फत लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. कुरेशी समाजाचे म्हणणे आहे की ते कायदेशीररित्या बैल, म्हैस, शेळी यांची खरेदी विक्री तसेच वाहतूक करत असतात. त्यांच्याकडे उत्पन्न बाजार समितीचे परवाने, जनावरांची वैद्यकीय प्रमाणपत्रे व वाहतुकीचे सर्व कायदेशीर कागदपत्रे असतानाही काही स्वयंघोषित संघटना व स्थानिक घटक गाड्या अडवून जातीवादी भाषेत शिवागीळ, मारहाण, मॉब लिंचिंग यासारख्या घटना घडवत आहेत. तसेच बेकायदेशीरपणे एफ आय आर दाखल करून जनावरे परत न करण्याचे प्रकार सुरू आहे. कुरेशी समाजाने शासनाकडे मागणी केली आहे की शासकीय नियमावली स्पष्ट करून कुरेशी समाजाला कायदेशीर संरक्षण द्यावे, तसेच शासकीय स्लॉटर हाऊस तातडीने स्थापन करून गोरक्षकांच्या त्रासावर कठोर प्रतिबंध करावा. पोलीस प्रशासनाने जनावरांची वाहतूक कत्तलीसाठी आहे की शेतकरी वापरासाठी आहे याची चौकशी करूनच कारवाई करावी, अशीही मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या अन्यायाविरोधात सतरा जुलैपासून जिंतूर तालुक्यातील सर्व कत्तलखाने, खरेदी विक्री बाजारपेठा बंद ठेवून बेमुदत संप सुरू करण्यात आला आहे. सरकारने तात्काळ लक्ष घालून भविष्यात कुरेशी समाजावर होणारे अन्याय थांबवावेत असे आवाहन निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर शेकडो समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
तर प्रत्येक गावातून दुसऱ्या गावाकडे जात असताना त्यांची रस्त्यामध्ये गाडीची अडवणूक करून काही संघटनाची लोक काही लोकांनी रस्त्यामध्ये गाडीला अडवणूक केलेली आहे.
गाडीची अडवणूक.
अडवणूक करून त्यांना ड्रायव्हरला काही मारहाण करणे, शिवीगाळ करणे व गाडी बंद करून काही जनावरे सोडण्याचा प्रयत्न करणे, तसेच महाराष्ट्रामध्ये व जिल्ह्यामध्ये जनावरांचे कोणत्याही प्रकारचे, त्यानंतर बजरंग दलांनी समजा एखादी गाडी धरली, धरल्यानंतर त्यांना कोणत्याही प्रकारची चौकशी न करता पोलिसांना बोलून त्या कुरेशी असो का व्यापारी असो का शेतकरी बांधव असो त्यांना रस्त्यामध्ये पोलिसांना बोलून ते जनावरे हे कत्तलीचे आहे असे सांगून त्यांच्यावर पोलिसांनी कोणतीही चौकशी न करून कागदपत्र दाखले, वाहतुकीचे कागदपत्र दाखवूनही सुद्धा पोलिसांनी बरेच लोकांवर काही एफ I R केलेले आहे. ते एफ I R झाल्यानंतर काही जनावरे गोशाळेत गेलेले आहे. गोशाळेत गेल्यानंतर काही गोशाळामध्ये काही जनावरे गेल्यानंतर काही दिवस तिथे पाणी बरोबर नाही, चारा बरोबर नसूनही देखील तेच जनावरे काही दिवसानंतर व काही महिन्यानंतर परत दुसऱ्या व्यापारीला विकण्यात आलेले असे कृत्य लातूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.
कुरेशी समाजावर होत असलेल्या अन्यायाच्या कुठंतरी थांबला पाहिजे.
वारंवार आमच्या समाजाने प्रयत्न केला पण ते काय कुठं थांबायला तयार नाही. शेवटी समाजाने उपासमारीचा पण निर्णय घेतला की उपासमारी एक प्रथा उपासमारी सहन करू, पण हे अन्याय अन्याय अत्याचार कवरक सहन करायचा. सांगायचा उद्देश असं म्हणजे की विविध संघटनाकडून होत असलेला अत्याचार माझ्या शेतकऱ्यावर, व्यापारी बांधवावर, कुरेशी समाज आणि शेतकरी समाज हा एक पारंपरिक जुळलेला संबंध आहे. आमच्या आजोबा पंजोबापासून आम्ही पाहतो, आमच्या पिढ्याना पिढ्या गेल्या की शेतकरी संघ शेतकरी समाज आणि शेतकरी आणि व्यापारी हे यांची जुळलेली जुनी फार अशी नाल आहे. त्या त्या उद्देशाने आज तहसील कार्यालय जिंतूर इथं समस्त जिंतूर तालुक्याची कुरेशी समाज हे निवेदन द्यायला आलतं की हे निवेदन द्यायचं तहसीलदार साहेब मार्फत महाराष्ट्राच्या शासनाला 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 कळवायला पाहिजे. कळवायसाठी आम्ही हे निवेदन घेऊन आलो होतो की समाजावर होणारा अत्याचार, व्यापाऱ्यावर होणारा अत्याचार, ज्या ज्या गोष्टीची मान्यता आहे, ज्या जनावरांची मान्यता असून पण त्यांच्यावर पण विनाकारण गैर पद्धतीनं गुन्हे दाखल होतात. जसं की सांगायचं म्हणजे म्हस म्हैस आहे, रेडा आहे, वगार आहे, त्याची परवानगी असून सुद्धा वाहतूक वाह वाहनदार वाहनधारक वाहतूक करीत असताना क्षमतेपेक्षा कमी असो की क्षमतेपेक्षा जास्त असो, विविध संघटनाचे लोक गैरपद्धतीनं त्यांची अडवणूक करतात, पोलिसांची मदत घेऊन त्यांच्यावर मॉब लिंचिंग सारखे मारहाण करतात. ते गाडीसोबत एक किंवा दोन माणसं असतात, हे दहा पाच लोक येऊन विविध संघटनाची नावं सांगून त्यांच्यावर गैरपद्धतीची मारहाण करतात, त्यांचे पैशाची लूटमार करतात आणि पोलिसांच्या स्वाधीन करतात आणि पोलीस त्याच्यावर कायदा म्हणजे त्याच्यावर कारवाई करतात की जाणू म्हणजे काही शेताच्या कामा उपयोगी येणारे जनावरं, बैल, दुधाच्या दुधाल गाई, म्हशी असे बी जनावर असले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल असे करतात की हे कतलखान्याच्या उद्देशानं जात असलेल्या याच्यावर कारवाई करण्यात आली. म्हणजे हे कुठंतरी थांबला पाहिजे, शासनाने याची कुठंतरी दखल घेतली पाहिजे. यामुळं हे आमचा समाज आमचा समाज आज न्याय मागतोय. आज रोजी आमच्या समाजावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आमचा समाज कुरेशी समाज अतिशय बिछडा समाज आहे, अस्वच्छलित व्यवसाय करत आहे, तरी या समाजाला जर कुठेतरी न्याय भेटायला पाहिजे.